Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आरोग्य विभागामध्ये ज्या काही वेकन्सीज येणार आहेत, पाच हजार वेकन्सी येणार आहेत, त्याच्यामध्ये मेन जे काही पद असणार आहे जी एन एमचं, ज्याला आपण अधिपरिचारिका किंवा STAFF NURSE म्हणतोय, मग या पदासाठी एक्झॅक्टली तुमच्याकडे कोणती शैक्षणिक पात्रता असणं आवश्यक आहे आणि या पदासाठी तुम्हाला किती वेतन मिळणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. त्याच्यामध्ये डिटेल डिस्कशन करणार आहोत आणि एक्स्ट्रा नोट्स जे आहेत त्यामध्ये पण ऍड केलेले आहेत की तुमचं ओव्हर क्वालिफिकेशन काय नको आहे किंवा कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला पदामध्ये पदापासून डीबार केलं जाऊ शकते, याची सगळी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी बॅचेस जे आहेत त्या सुरू केलेल्या आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे, म्हणजे आरोग्य विभागाचा जो काही सिलेबस असणार आहे एएनएम आणि जीएनएम साठी तो कम्प्लीट कव्हर होणार आहे. तसेच तुम्हाला नोट्स जे आहेत प्रोव्हाइड केले जाणार आहेत, टेस्ट सिरीज जे आहेत इन्क्लुडेड आहेत. ठीक आहे, तुम्हाला सेपरेटली परचेस करायची गरज नाही. कुठे जॉब प्रोफेशनल असाल किंवा वर्किंग असाल तर तुम्ही तुमच्या वेळेच्या अकॉर्डिंगली लेक्चर जे आहेत अटेंड करू शकताय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्या अकॉर्डिंगली त्यासाठी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेऊया की एक्झॅक्टली तुमचं क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये पण लक्षात घ्या, अधि अधिपरिचारिका शासकीय fifty percent, that is staff nurse government fifty percent असा या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप करत असाल क्रायटेरिया वेगळा आहे आणि त्यामध्ये staff nurse private fifty percent असं जर असेल तर त्याच्यासाठी क्रायटेरिया वेगळा आहे, त्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण हे अधिपरिचारिका गव्हर्नमेंट फिफ्टी पर्सेंट म्हणजे staff nurse government fifty percent याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे ते जाणून घेणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अधि अधिपरिचारिका खाजगी म्हणजे प्रायव्हेट फिफ्टी पर्सेंट याच्यासाठी काय क्रायटेरिया आहे ते जाणून घेणार आहोत. तर बघूयात की अधिपरिचारिका म्हणजेच staff nurse government fifty percent जे आहे त्याच्यासाठी पे मॅट्रिक्स जे आहे किती आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला पे पे मॅट्रिक्स म्हणजे बेसिक पे स्केल जे आहे एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं असणार आहे. आता हे झालं तुमचे basic pay scale S thirteen आहे आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे कोणती डिग्री किंवा डिप्लोमा असणं आवश्यक आहे. तर बघा, possess a general nursing midwifery diploma from recognise university, तर तुमच्याकडे हा नर्सिंगचा डिप्लोमा जो आहे तो कम्प्लीट करणं गरजेचं आहे. रेकग्नाइज इन्स्टिट्यूट मधून हा डिप्लोमा जो आहे तो कम्प्लीट असणे आवश्यक आहे.
त्यानंतरची ही जी काही नोट दिलेली आहे ती महत्वाची आहे. बघा, तुम्ही ओव्हर क्वालिफाईड असाल तर या पदासाठी पात्र ठरणार नाही, यांनी आधीच सांगितलंय. त्याच्यामुळे ओव्हर क्वालिफिकेशन आहे, तुम्ही डिप्लोमा नंतर डिग्री घेतली आहे, त्याच्यानंतर काही मास्टर्स वगैरे केलेलं असेल तर तिथे मेन्शन करू नका, तुम्ही फॉर्म जे आहे फिलअप करू शकत नाहीत मग त्या पदासाठी. ठीक आहे. बघा, भारतीय परिचर्या परिषदेच्या निकषानुसार दूरस्थ शिक्षणाद्वारे कोणत्याही मुक्त विद्यापीठातून या पदाची अर्हता, अर्हता म्हणजे शैक्षणिक पात्रता असते. ठीक आहे, अर्हता धारण करणारा तसेच दूरस्थ शिक्षणाद्वारे म्हणजे कोणत्याही मुक्त विद्यापीठातून या पदाची अर्हता प्राप्त केल्यानंतर, म्हणजे ही तुमची डिप्लोमा झाल्यानंतर तुमचा डिप्लोमा ही बेसिक क्रायटेरिया आहे, बेसिक नीड आहे या पदाचा फॉर्म भरण्यासाठी. डिप्लोमा झाल्यानंतर जर कुठल्याही मुक्त विद्यापीठातून किंवा कुठल्याही दूरस्थ शिक्षणाद्वारे तुम्ही जर तुमची डिग्री करत असाल, विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी धारण केलेली आहे, पदव्युत्तर पदवी दिलेली आहे, याचा अर्थ तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही कुठूनही केलेलं असेल तर तुम्ही या पदासाठी ओव्हर क्वालिफाईड ठरता. ओव्हर क्वालिफाईड याचा अर्थ तुमचं एक्स्ट्रा एज्युकेशन झालेलं आहे म्हणून तुम्ही या पदासाठी पात्र ठरत नाही, हे लक्षात घ्या. जर तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल म्हणजे डिग्री आहे आणि डिग्री नंतर मास्टर्स जर केलेलं असेल तर, आणि ते मास्टर्स तुम्ही मुक्त विद्यापीठातून करा किंवा कुठूनही करा, पण तुम्ही मास्टर्सची डिग्री केलेली आहे म्हणून तुम्ही पात्र ठरत नाही असं इथं दिलेलं आहे. बघा, या पदाची अर्हता प्राप्त केल्यानंतर ज्याने मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी, इथे पदव्युत्तर पदवी याचा अर्थ पदव्युत्तर पदवीचा अर्थच मास्टर्स असा होतो, पोस्ट ग्रॅज्युएशन ज्याला आपण म्हणतो, पदव्युत्तर पदवी धारण केली आहे असा उमेदवार या पदा पदाच्या नियुक्तीसाठी पात्र असणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे फक्त डिप्लोमाचा क्रायटेरिया आहे. तुमचा डिप्लोमा एज्युकेशन असेल तर, म्हणजे मिडवाईफरी आणि नर्सिंगचा डिप्लोमा जर तुमचा पूर्ण झालेला असेल तर तुम्ही डेफिनेटली फॉर्म जे आहे फिलअप करू शकताय. पे स्केल खूप चांगला आहे, एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, जर तुमच्याकडे मास्टर्सची डिग्री आहे, पदव्युत्तर पदवी आहे तर तुम्ही ओव्हर क्वालिफाईड असणार आहात, तुम्ही त्या पदासाठी पात्र ठरत नाही मग त्या केसमध्ये. ठीक आहे, तर बघा अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जी एन एम साठी बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. स्पेसिफिकली आता जे आपण STAFF NURSE या पदाबद्दल बोललेलो आहे त्याच्यासाठी या बॅचेस जॉईन तुम्ही करू शकताय आणि याच्यासाठीच बॅचेस जे आहेत सुरू झालेले आहेत. तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस त्यामध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे, त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही ठरवू शकता की कशा पद्धतीचे क्वेश्चन एक्झाममध्ये विचारले जातात. सिलेबस जो काही असणार आहे आरोग्य विभागाचा तो कंप्लीट होणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. त्याच्या अकॉर्डिंगली तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.